गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी Kolhapur पोलीस दल सज्ज आहे. गणेशोत्सवातील विविध घटकांशी यापूर्वीच चर्चा झाली असून सुमारे एक हजार एकशे चव्वेचाळीस समाजकंटकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. सुमारे सतराशे पेक्षा अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी गणेश उत्सवासाठी तैनात करण्यात आले आहेत. गणेश आगमन किंवा विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीचा वापर करू नये असं आवाहन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केलंय. दुसरीकडे यावर्षी विसर्जन मिरवणुकीसाठी मंडळांनी स्वयंस्फूर्तीनं पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन त्यांनी केलंय.
शनिवारपासून गणेशोत्सवाला प्रारंभ होतोय. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पत्रकारांशी बोलताना पोलिसांच्या तयारीचा आढावा घेतला. गेल्या महिन्यापासूनच पोलीस दलानं विविध सार्वजनिक मंडळं, मूर्तिकार, ध्वनी आणि प्रकाश व्यावसायिक यांच्यासह विविध यंत्रणांशी संवाद साधून चर्चा केली आहे. गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी पोलीस दल सज्ज झालं असून सतराशेपेक्षा अधिक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी पुढील दहा दिवस अहोरात्र काम करतील. याशिवाय होमगार्ड आणि राखीव दलाचे पोलीस कर्मचारी सुद्धा सज्ज असतील. सुमारे एक हजार एकशे चव्वेचाळीस समाजकंटकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. गणपती आगमन आणि विसर्जन मिरवणुकीवेळी कोणत्याही मंडळाला ध्वनी कायद्याचं उल्लंघन करता येणार नाही असं सांगून पोलीस अधीक्षकांनी यावर्षीच्या विसर्जन मिरवणुकीत मंडळांनी पर्यायी मार्गाचाही अवलंब करावा असं आवाहन केलंय.
तर या गणेशोत्सवाच्या सार्वजनिक मिरवणुकीमध्ये जे स्वरूप आता बदलत आहे मंडळांकडून आणि जे लेझर लाईटचा वापर असेल किंवा डीजेच्या भिंतीच्या भिंती उभारणे, अंगविक्षेप करणारे नृत्य गणपतीच्या मिरवणुकीमध्ये करणे, या गोष्टी करू नये याचं आवाहन हे संपूर्ण पोलीस दलातर्फे सर्व ज्या बैठका झाल्या त्यामध्ये गणेश मंडळांना करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आजपर्यंतच्या मागील मिरवणुकांचा अनुभव घेता कोणती मंडळं अशा पद्धतीचे प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतात ते देखील आयडेंटिफाय केलेलं आहे आणि त्यांना देखील विशेष सूचना यावेळेस पोलीस दलातर्फे केलेली आहे. तर पोलीस दलाच्या आणि प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन इतर नागरिकांना त्रास होणार नाही अशाच पद्धतीच्या मिरवणुका सर्व मंडळं काढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
विसर्जन मिरवणुकीत किंवा उत्सवादरम्यान कुठंही अश्लील नृत्य सादर झाली तर कठोर कारवाई केली जाईल असंही पोलीस अधीक्षक पंडित यांनी स्पष्ट केलंय. संपूर्ण गणेशोत्सव मांगल्यमय वातावरणात साजरा व्हावा यासाठी नागरिक आणि सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलंय.